चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. गुड न्यूज झालेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितली. राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार आणि राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. तुमचा जो आठवा हप्ता आहे तो लाडकी बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. तरतूद केली. सुरुवातीला पहिला सकाळपासून पैसे येतील तर सदुसष्ट लाख बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. चेक करायचं, महत्त्वाची अपडेट आहे सगळ्या बहिणींच्या पर्यंत आलेली, सगळ्या सगळ्या पटकन दिवशी सगळ्यांनी चेक करायच्या. हा, आणि त्यासोबत पात्र असाल तरच पैसे मिळणार आहे, कारण की खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाखो महिलांना अपात्र केलं आहे. त्याच्यात तुम्हाला जर पैसे मिळतील तर फक्त जर पात्र असाल तर. लक्षात ठेवा, उद्या जर तुम्हाला पैसे नाही आले तर समजायचं लाडक्या बहिणींनो तुम्ही पात्र आहात का, कारण दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. कोणत्या दोन दिवसात ते सुद्धा तुम्हाला माहिती संपूर्ण देणार. ठीक आहे, चला तर बघूया. ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चला एक सेकंद. हां चला, माझा आवाज येतोय, कमेंट करा. हां, पैसे येणारे काळजी करू नका, पैसे ऑलरेडी मिळालेत. फक्त झालं काय, अजितदादा पवारचं अर्थ खातं आहे, ह्या अर्थ खात्याकडून मंजुरी तुम्हाला मिळाली, ऑलरेडी मिळाली. संतोष दादा, सातवा नाही आला का तुम्हाला येऊन जाईल ना ताई. हां बघा, जे पैशाची तरतूद होती ना तुमच्या आठव्या हप्त्या संदर्भामध्ये, तर ती सरकारने ऑलरेडी केलेली आहे. ते पैसे जमा झाले त्यांच्याकडं, तीन हजार पाचशे कोटी रुपये जमा झाले, कमी नाही काय नाही. आता तीन हजार पाचशे कोटी रुपयापेक्षा तुम्हाला एवढे पैसे न दे न देता ज्या महिला अपात्र झाल्यात ना, तर याच्यामध्ये त्यांनी काय केलं, तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये दिलेत आणि बाकीच्या महिलांना अपात्र केलंय. अपात्र केलं म्हणजे त्या झाल्यात अपात्र. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये पाहिलं असेल तुम्ही एकशे दहा कोटी रुपये, हे एकशे दहा कोटी रुपये बघा, हे अपात्र महिलांना जाणार होते, तर त्या महिला अपात्र केल्या, तेवढ्या महिलांना आता आठवा हप्ता येणार नाहीये. त्याच्यामुळे तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयाचं वितरण ऑलरेडी झालेलं आहे. तो अर्थ खात्याकडे पैसे हस्तांतरण झालंय, वित्त विभागाने ते पैसे हस्तांतरित केलेले आहे आणि महिला बालविकास खात्याने ते तुमच्या खात्यापर्यंत पाठवले. तर फक्त सुट्टीचा कालावधी होता त्यामुळे ते तुमच्या खात्यात आले नाहीये. उर्वरित ज्या महिलांनी तक्रार केली होती अशा महिलांना शुक्रवारी सुद्धा पैसे मिळाले, त्याच्या गुरुवारी सुद्धा पैसे मिळाले. तक्रार करणाऱ्या ज्या महिला होत्या त्यांनी त्यांचे उर्वरित जे काही हप्ते राहिले होते, मी तुम्हाला या अगोदर सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही तक्रार करा. चला ओके, रुपाली ताई ओके, आवाज येतोय, welcome welcome. चला पंधराशे रुपये मिळणार, एकवीसशे रुपये तुम्हाला मिळतील, पण या नववा हप्ता, आठवा हप्ता पंधराशे आणि दहावा हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे प्रति महिन्याला.
दादा उद्या मिळतील. रघुनाथ राठोड आहेत, कधी मिळणार आहे सर? उद्या मिळून जाईल दादा. आठवा हप्ता कधी येईल? बुलढाणा जिल्हा मेहकरमध्ये अलकाताई, मेहकर वाल्यांना सुद्धा उद्याच येणार आहे. हो हो दादा, नक्की नक्की नक्की. आता तुम्ही म्हणता रोज उद्या उद्या म्हणताय, पैसे पाठवलेत, झाले त्यांचं. आणि तुम्ही मीच म्हणत नाहीये, तुम्ही न्यूजच्या माध्यमातून बघा, ते सुद्धा बघा, त्यांनी ट्विटरवर सुद्धा सांगितलंय आजपासून पैसे मिळणार. तर काही महिलांना मिळाले असतील, परंतु जो काय मोठा आकडा आहे तो उद्या सकाळी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. साधारणतः एक सदुसष्ट प्लस लाख, सदुसष्ट लाख प्लस महिलांना उद्या सकाळी पैसे जमा होतील. अश्विनी, तक्रार तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल त्यांनाच तक्रार करता येते बरं का. ज्या महिलांनी ऑनलाईन फॉर्म भरलाय ना त्यांनाच तक्रार करता येते, बाकीच्या नाही. समजा तुम्ही नारी शक्ती दूत ॲपहून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तक्रार नाही करता येत तिथं. तक्रार फक्त ऑनलाईन फॉर्म भरणार आहे. नारी शक्ती दूत ॲपवाल्यासाठी तसं ऑप्शन नाही आहे, कारण नारी शक्ती दूत ॲप चालतच नाही आहे. आणि आठवा हप्ता तुमचा फेब्रुवारीचा हा तुम्हाला पंधराशेच रुपये येणार आहे, एकवीसशे रुपये येणार नाही आहे. एकवीसशेची तरतूद तुमची दहाव्या हप्त्यापासून आहे. आणि टोटल पैशाचं हस्तांतर किती झालंय तर तीन हजार नऊशे बघा तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये, तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयाचं हस्तांतर एवढं झालंय. आणि मंजूर पैसे आहेत तुमचे तीन हजार पाचशे कोटी रुपये. मंजूर किती आहेत? तीन हजार पाचशे कोटी रुपये एवढे मंजूर आहेत. हस्तांतरण झालं तुमचं तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयाचं. तर हे पैसे तुमच्या खात्यात येऊन जातील. ठाण्याला सुद्धा येतील, नगरला येतील, छत्रपती संभाजीनगरला येतील, बीडवाल्यांना येणारे, बुलढाण्याला येतील, काळजी करू नका. मुंबई, ठाणे सगळीकडे. सारिकाताई उद्या येतील. हा चला, सारिका चेतन मला एक रुपया मिळाला नाहीये. सारिका आहे, राजेंद्र वर्तक नगर, विजयनगर, ठाणे. जुलै महिन्यात फॉर्म भरला आहे, ऑगस्टमध्ये मंजूर झाला माझ्याकडे. तुम्ही मला एक परत कमेंट करा सारिकाताई, तुमचा ऑगस्टमध्ये फॉर्म मंजूर झाला आहे तर तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं आहे का? आता त्यांनी एक नवीन निकष लावलेला आहे बघा. नवीन निकषामध्ये काय, ज्या महिलेचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसणार आहे ना तर त्यांना आता डायरेक्ट अपात्र केलं जाणार आहे. पहिलं तसं नव्हतं. आता नवीन निकषामध्ये समजा तुमचं आधार कार्ड तुम्ही जुलैमध्ये फॉर्म भरला आहे, ऑगस्टमध्ये भरला आहे किंवा ऑक्टोबरमध्ये भरला आहे आणि अजूनही तुम्ही आधार सीडिंग ॲक्टिव्हच केलं नाही आहे, कारण सरकारने पैसे पाठवले तुमच्या खात्यात, आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसल्यामुळे पैसेच नाही जमा झाले, तर त्यावेळेस काय होणार आहे, तुम्हाला तिथून आता अपात्र केलं जाणार आहे. हा नवीन एक नियम त्यांनी लागू केलेला आहे. आठवा हप्ता कधी येणार आहे सर? पुणे जिल्हा पायल ताई उद्या सकाळी येऊन जाईल सगळ्यांना, सगळ्या नांदेडमध्ये येणार आहे, पुण्यामध्ये, सांगलीमध्ये, सगळीकडे उद्या सकाळपासून एक सदुसष्ट लाख प्लस महिलांच्या खात्यात उद्या सकाळी पैसे जमा असतील. हो हो नक्की नक्की, नांदेडवाले सुद्धा असतील, काळजी करू नका नांदेडवाल्यांना. हा खूप महत्त्वाचं आहे, कारण हे पैसे शक्यतो तुम्हाला एक शनिवार रविवार यायला पण सुट्टीच्या कालावधीमुळे काही त्यांच्या मर्यादा असतील किंवा काही टेक्निकल इश्यू असेल म्हणून तुम्हाला पैसे नाही, कारण पैशाचा ऑलरेडी जमा आहे, जमा आहेत आठ दिवसापूर्वीच पैसे.
सर मला नाही आले अजून पंधराशे पुणे. वैशालीताई येऊन जाईल ना. पंधराशे राहिलेले तुमचे सगळ्या महिलांना येतील, काळजी करायची गरज नाही आहे. हा व्हिडिओनी सगळ्यांनी लाईक करून द्यायचं. जेवढ्या महिला आहेत सगळ्यांनी महिलांनी दादांनी एकदा लाईक करायचं आहे. त्यासोबत तुम्ही जर घरकुल योजनेचा फॉर्म भरला असेल तर राज्य सरकारने टोटल वीस लाख घरकुल आहेत, त्यातल्या दहा लाख घरकुलाचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले आजच. हा, काल काही महिला सुट्टीच्या दिवशी सुद्धा बघा घरकुल जे आहेत तर त्या महिलांचे पैसे मिळाले त्यांना. आता पुन्हा पंधरा दिवसात दहा लाख घर घरकुला ज्या महिला दहा लाख पुन्हा दहा लाख घरकुल मिळाले आहेत महिलांना, त्यांचे पैसे पुन्हा त्यांना पंधरा दिवसात मिळणार आहेत. हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आत्ताच जाहीर केलेलं आहे. चला, शिलाई आमच्या खात्यात पैसे कधी येणार आहे? कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर येणार आहे, पुणे येणार आहे. चला सुनीताताई पिंपरी चिंचवडला सुद्धा पैसे येतील हा, काळजी करू नका. नगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगरवाले येऊन जातील हा. वेदिका उद्या नक्की येणार आहे का? मीनाक्षी आहे, मीनाक्षी ताई हो उद्या नक्की आहे. चोवीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारीख, चार दिवसाचा हा टप्पा राहणार आहे. सदुसष्ट लाख महिलांना सुरुवातीला येणार आहे. चला रघुनाथ राठोड आहेत, हो सर घरकुलचे मिळाले. ओके welcome दादा. चला ओके ओके चला सगळ्यांना येतील, अलकाताई येऊन जातील हा. गॅसचे पैसे एक रुपया मिळाला नाही अजून मला. गॅसचे तुम्हाला आता टप्पेवाईज मिळणार आहे. एक तीन चार चार महिन्याचे किंवा तीन तीन महिन्याचे टप्पे करून गॅसचे पैसे आता जमा होणार आहे तुम्हाला सगळ्यांना. हा सगळ्या जिल्ह्यामध्ये येतील उद्या. प्रियंका ताई सगळ्यांना आहे ना, मसूरकर ताई. चला भंडारा डिस्ट्रिक्ट सोलापूरला येणारे, कोल्हापूर, पुणे, बीडवाले, छत्रपती संभाजीनगर, जालना सगळीकडे पैसे उद्या आहेत. नागपूरवाले सुद्धा, प्रिया सांगलीला सुद्धा उद्या येणार आहेत, पुण्याला येणार आहेत, नांदेडमध्ये सुद्धा उद्या पैसे जमा होणार आहेत. म्हणजे साधारणतः उद्याच्याला एक छत्तीस जिल्ह्यापैकी साधारणतः एक तीस जिल्ह्यापर्यंत तरी उद्याच्याला सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील उद्या. फायनल उद्या फायनल झालेला आहे, कारण हे पैसे तुमचे ऑलरेडी अगोदरच फायनल झालेत, पण आता त्याला थोडा वेळ लागला टेक्निकल इश्यूमुळे, त्याच्यामुळे, नाही तर पैसे आधीच तुमचे ऑलरेडी फायनल झालेत. चला घरकुलासाठी पहिला नंबर, घर पहिल्यांदा घर बांधायला लागतं का? घर बांधल्यावर पैसे येणार का घरकुलाचे? तुमचे घरकुलचे पैसे येतात, फॉर्म भरा एकदा, तिथं फॉर्म भरला असेल तर डिटेल माहिती तुम्हाला येते तिथं. हा चला मी सांगतो त्याविषयी सुद्धा, काळजी करू नका. घरकुलाचा फॉर्म कुठं भरायचा, घर आपल्या नावावर पाहिजे का? आलं का ताई? आपण एक दोन व्हिडिओ घेतलेले घरकुला संदर्भात, खूप छान आहे, ते एकदा बघून घ्या. बाकी सुद्धा तुम्हाला माहिती देतोय मी. चला मीनाक्षीताई बारावी पासवर आहेत का? सध्या बारावी पासवर नाही जागा आलेल्या, फक्त एक नाग टायपिंग लागते त्याला. नागपूर खंडपीठाच्या जागा आहेत ज्या तुमच्या सातवी पासवरच आहेत जागा.
हा टायपिंग नाही लागत त्याला. जर तुम्हाला शिपाई भरायचं असेल तर फक्त सातवी पासवर जागा आहेत नागपूर खंडपीठाच्या शिपाई पद आहेत, त्याच्या जागा आहेत, फॉर्म भरा. फॉर्मची तारीख अजून आहे, तारीख गेलेली नाही आहे. किंवा आपण व्हिडिओ घेतलेला आहे एक सातवी पासवर जागा, तो बघून घ्या, त्याच्यात माहिती दिलेली आहे व्हिडिओमध्येच आहे. चला छाया thank you दादा म्हणता, welcome. चला नालासोपारा हिंगोली येऊन जाईल ना दादा, ताईंनो काळजी करू नका. हां पंधराशे रुपये हस्तांतर ऑलरेडी झालंय, पैशाचं ऑलरेडी हस्तांतर झालंय, फक्त टेक्निकल इश्यूमुळे तुम्हाला आले नसतील किंवा कशामुळे पाठवलं नाही सांगता येत नाहीये, पण येतील उद्याच्याला सगळ्या महिलांना. चला वाशिम जिल्ह्यात सुद्धा रामेश्वरचा येऊन जाईल. चला रमेश आहेत, सातवा हप्ता नाही आला तर सातवा आणि आठवा दोन्ही सोबत येईल, आणि जर अपात्र झाला असेल तर पैसे येणार नाहीत बरं का. चोवीस फेब्रुवारीला येणार आहे, फेब्रुवारीचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणार आहे. तारीख जाहीर झालेली आहे चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारीच्या दरम्यान. तर चोवीसला साधारणतः एक सदुसष्ट प्लस लाख महिला असतील, त्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होतील. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी आहे, या लाडक्या बहिणीला चोवीस पासून ते साधारणतः एक सदुसष्ट अठ्ठावीस तारखेपर्यंत सदुसष्ट लाख बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा होणार. हा छत्रपती शाहू स्कॉलरशिप आहे ना दादा, सारथीची ते मीनाक्षी ताई, सारथीची स्कॉलरशिप आहे. हा सारथी म्हणून टाका, येऊन जातं ताईनो. डायरेक्ट गुगलला जा, सारथी टाका, सारथी टाका, येऊन जाते दा स्कॉलरशिपसाठी. चला जय महाराष्ट्र. पुनीता आहेत, ओके. चला रत्नागिरी, रत्नागिरीला सुद्धा येऊन जा. यास्मिन सर, मी कीर्ती सोनार सातारावरून बोलत आहे. घरकुलाचा फॉर्म कसा आणि कुठं भरायचा आहे? ग्राम ग्राम ग्रामपंचायतला भरायचा असतो तो. हा सांगतो मी, व्हिडिओ घेतले त्यावर दोन आपला व्हॉट्सअप टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, तिथं मी माहिती दिलेली आहे, किंवा आपल्या या प्लेलिस्टमध्ये जा, तिथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये घरकुलाच्या संदर्भामध्ये दोन तीन व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, त्यात तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती दिली, कोणते कागदपत्र लागतात काय सगळी दिली आहे. आणि फोर व्हीलरवाल्या बघा, अनेक महिला असतील, फोर व्हीलर आहे तर तुम्हाला आता आठवा हप्ता मिळणार नाही, फोर व्हीलरवाल्या महिलांना नाही जमा होणार. हा गॅसचे पैसे जमा होतील, परंतु लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला येणार नाहीयेत. नवीन ॲपचं चालूच आहे त्यांचं, ते नवीन ॲप झालं परंतु ते पण पूर्ण चालत नाही अजून. सर दादा मी ओपन मराठा आहे साठी कुठली स्कॉलरशिप आहे का सांगा प्लीज. चला आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. हा सारथी नावाची गुगलला टाका, डायरेक्ट सारथी टाका, गुगलला सारथी टाका. शाहू महाराजांचा फोटो आहे तिथं, राजर्षी शाहू महाराजांचा. चला हिंगोली कधी येणार आहे? तर हिंगोली येतील जानेवारीचा, फेब्रुवारी झाला नाही तर नांदेड. चला जानेवारीचा नाही आला का संगीता ताई तुला साईनाथ तेलंग जानेवारी नसेल आला तर सोबत येतील दोन्ही पण.
स्वामी स्वाती लातूरला येतील. हो ताई, लातूरला सुद्धा येतील. रत्नागिरी बघा, गुरुवार शुक्रवार दोन दिवस अनेक महिलांना पैसे आलेत, आले नाही असं नाही. ज्या ज्या महिलांनी तक्रार केली होती मागचे त्यांचे पैसे नव्हते जमा झाले, सहावा हप्ता सातवा, तर त्या महिलांना पैसे जमा झालेत. तर तुम्हाला सुद्धा जमा होतील, काळजी करू नका तुम्ही. आणि एकवीसशे रुपये आता अनेक लाडक्या बहिणीचं म्हणणं आहे की आम्हाला एकवीसशे रुपये दिले नाहीत, पंधराशे दिले म्हणतात. एक तर उशीर केला आहे आणि त्यात पंधराशे रुपये द्यायला तुम्ही आम्हाला मग एकवीसशे रुपये कधी देणार आहेत? तर तुमचं एकवीसशे रुपये जे, तर बघा एकवीसशे रुपयाचा हप्ता तो बजेट एक तीन मार्चला बघा किती तीन मार्चला नवीन बजेट सादर केलं जाणार आहे, अर्थ अधिवेशन असणार आहे. तर त्यावेळेस या तुमच्या एकवीसशे रुपयाची तरतूद केली जाणार आहे. आणि मग तुम्हाला लाडक्या बहिणीला एक मार्च एप्रिल एप्रिल महिन्याचे बघा एप्रिल जो महिना आहे या एप्रिल महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील लाडके, सगळ्या लाडकीला. हा, पण कोणत्या, जर तुम्ही पडताळणीमध्ये पात्र झालात तर बरं का. नवीन लाडक्या बहिणीचा फॉर्म भरता येणार आहे का? सध्या नाही. हा, सध्या नवीन फॉर्म भरायला त्यांनी चान्सेस दिला नाहीये, कारण ही पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर नवीन फॉर्म भरायला संधी दिली जाणार आहे. शेलार मुंबईला सुद्धा येणार आहे, काळजी करू नका. रत्नागिरीला कधी येईल? तर रत्नागिरीला सुद्धा उद्याच येणार आहे. नारी शक्ती अजून चालू नाही. बघा नारी शक्ती दूत ॲप तुम्ही फॉर्म भरला असेल तर ते ॲप सध्या चालू होत नाहीये, त्याच्यामुळे त्याची काळजी सोडून द्या. तुम्हाला एस एम एस थ्रू सगळी माहिती मिळणार आहे. एस एम एस ऑलरेडी तुम्हाला येणार आहे, तुमच्या खात्यात येणार आहे, तुम्हाला स्क्रीनवरती एस एम एस दिसणार आहे. फक्त एवढीच अट आहे की तो मोबाईल नंबर तुमचा लिंक असावा, पैसे जमा होतील. चला मीनाक्षी आहे दादा, मी फॉर्म नेट कॅफेवर भरला, मग नंबर नेट कॅफेवरचा आहे तरी कसे? बघा तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन जा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे किंवा अनेक व्हिडिओ आहेत त्याच्यासुद्धा लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करा. Log in I D password तुमच्याकडे असेल तर तो टाका, केलेल्या अर्जावर जा आणि तिथं तुम्हाला सगळी माहिती. केलेल्या अर्जावर गेले तिथं दोन आयकॉन, एक डोळ्याचा आयकॉन आहे आणि एक त्रिकोण टाईपमध्ये आयकॉन आहे. तर त्या त्रिकोण टाईपमध्ये आयकॉनवर जा, चेक करा किती पैसे आले, काय संपूर्ण माहिती मिळते. संजय गांधी योजना तिथं सुद्धा आता नव्याने पुन्हा ऑप्शन ॲड झालं, जे काढून घेतलं होतं पूर्वी. तर तिथं जर तुमचं येस असेल तर पैसे येणार नाही, नो असेल तरच पैसे येतील. डोंबिवलीला सुद्धा आर्क येऊन जाईल. पात्र अपात्र तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर पाहता येतं, फक्त नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरला असेल तर ते पाहता येत नाहीये. चला वैजयंती मुसळे आहेत सर, आठवा हप्ता आला नाहीये पुणे जिल्हा, ताई पुण्याला येऊन जाईल उद्या सकाळी. लॉग इन I D password नसेल तर पाहता येत नाहीये ते. हा, आणि फक्त जर धुळ्यात असेल तर धुळ्याच्या जिल्ह्यावर त्याची लिस्ट दिलेली आहे, बाकीच्या जिल्ह्यात नाही दिली. हा, धुळ्याच्या जिल्ह्यात दिली, बाकीच्या जिल्ह्यात दिली नाही. मुंबईला येऊन जाईल, मुंबईला सुद्धा येईल, काळजी करू नका. हां, सुजन आहे, अपात्र झाला तर मेसेज येतो तुम्हाला. अपात्र झाला ना तर तुम्हाला टेक्स्ट मेसेज येतो की तुम्ही अपात्र झालात आणि कारण सुद्धा कळतं की तुम्ही कोणत्या कारणामुळे तुम्हाला सरकारने अपात्र केलंय, सगळ्यांना कळतं. त्यामुळे एस एम एस नसेल आला काळजी करू नका, तुम्ही सगळ्या पात्र आहेत. आणि एस एम एस आला असेल अपात्रचा, तुम्ही अपात्र झालात समजायचं. आणि लाईक करायचं सगळ्यांनी, सगळ्यांनी लाईक करून द्यायचं, जेवढे आहेत तेवढे सगळ्यांनी. लाडक्या बहिणीला खुशखबर आहे, चोवीस तारखेपासून ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत लाडकी बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आठवा हप्ता तुमचा फेब्रुवारीच्या सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. हस्तांतर ऑलरेडी झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री इथं बघा, देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार आणि महिला बालविकास खात्याच्या मंत्री आदिती तटकरे. हा तुमचा चेक आहे, तीन हजार पाचशे कोटी रुपयाचा चेक आहे. हस्तांतर तुमचं पैशाच झालंय तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयाचं आणि चेक कितीचा आहे? तीन हजार पाचशे कोटी रुपयाचा हा चेक आहे. येऊन जाईना. सुमन थोरात आहे सातवा, आम्हाला आठवा नाही मिळाला तुम्हाला येईल. अकोल्याला सुद्धा मिळणार आहे. आणि अपात्र मॅसेज तर काळजी करू नका, एस एम एस आला तुम्हाला तर समजायचं मग तुम्ही अपात्र झालेला आहात, इथून पुढचे तुम्हाला पैसे ते येणार नाही. ठीक आहे, ओके. अकोल्याला सुद्धा येऊन जाईल, सगळ्या महिलांना येतील, सगळ्या सगळ्या एक राहणार नाही. आणि देवेंद्र फडणवीस राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, मेसेज दाखवला जो तुम्हाला दिसत नाहीये, लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं हस्तांतर होईल. उद्यापासून सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे मिळतील. आणि आठवा हप्ता आहे तो पंधराशे असेल, त्याच्यानंतर तुमचा नववा हप्ता हा जो आहे हा सुद्धा पंधराशे असणार आहे. परंतु तुमचा दहावा जो हप्ता येणार आहे तुम्हाला, दहावा एप्रिलपासून दहावा जो हप्ता आहे तो तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे. इथून पुढं मग तुम्हाला एप्रिल एकवीस पासून कंटिन्यू तुम्हाला एकवीसशे एकवीसशे रुपये मिळतील सगळ्या महिलांना. परंतु जून पासून तुम्हाला ई केवायसी करणं बंधनकारक केला. सर मला कधी पैसे येणार आहे? मुंबई घाटकोपर येथील खरोखर पैसे येणार आहे का? हो दादा येऊन जाईल उद्या सकाळी. संदीप दादा चला, पैसे आले नाही म्हणताय दादा, येऊन जाईल उद्या सकाळी, सगळ्यांना येतील पैसे, सगळ्या महिलांना. सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, रत्नागिरी, रायगड सगळीकडे पैसे जमा होतील उद्याच्या, ठाणेवाले सुद्धा. चला, नाही मेसेज आला मला अपात्र म्हणून तर काळजी करू नका. मग मेसेज नाही आला सर तुम्ही अपात्र नाही झालात, मग कशाला एवढी काळजी करतात? काळजी अजिबात करू नका, येऊन जातील तुम्हाला. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, इथे तुमचे सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी देऊन टाकलेत तुम्हाला. अपात्र झालं कसं माहिती बघायची काय जी काय. चला, भीमाबाई मोरे आहे, दादा मला आठवा हप्ता आला नाहीये. भीमाताई येऊन जाईल उद्याच्याला सकाळी, सगळ्या महिलांना येतील. तुम्ही एकल्या नाहीत तर लाखो महिला, सदुसष्ट लाख महिलांना उद्या सकाळी पैसे येतील. त्यात तुमचा सुद्धा नंबर आहे. हा, चला ठीक आहे, ओके. आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी सगळ्या तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर, तुमचे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतात, गावातले असतात, सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. त्याच्यासोबत चॅनलला नवीन असताना अजून सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा. आणि फक्त सहासष्ट ताईने दादांनी लाईक केलंय, त्याच्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ लाईक करून द्या. पटपट लाईक करा सगळ्यांनी, जेवढे आहेत ताई दादा सगळ्यांनी पटकन दिवशी लाईक करून द्यायचा. हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्यांनी पटकन दिवशी लाईक करून द्यायचंय. चला पटपट लाईक करून द्या सगळ्यांनी. किती लाईक आहेत फक्त? हा चला एका तर लाईक झालं. चला पटपट लाईक करून द्या आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. थांबतोय मी, अजून काही प्रश्न असेल कमेंट करा. त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो सुद्धा सगळ्यांनी जॉईन करून घ्या. ठीक आहे, चला थांबतोय मी.